गुन्हेगारांना असं म्हणा.
म्हणजे काय, त्याच्याशिवाय वाढतच नाही.
काल खोकेबाई बोलताना असं म्हणाले की मी सामाजिक कार्यकर्ता आहे.
सगळेच आजकाल सगळेच भाई सामाजिक कार्यकर्ते आहेत. समाजाला ह्यांचीच गरज आहे, आमची गरज नाही राहिली आता, असं आम्हाला कळायला लागलंय. निव-, निवडणुकीत जे काय माहोल तयार होतो त्याच्याने मला तरी कळायला लागलं की आता समाजाला आमची गरज नाही आहे, समाजाला असल्याच लोकांची गरज आहे ज्यांच्याकडे खूप पैसा आहे, खूप दादागिरी करू शकतात, पाहिजे तेव्हा पैसे देऊ शकतात, अशाच लोकांची गरज आहे. खरे सामाजिक कार्यकर्त्यांची गरज नाही.
सोशल मीडियावरती चर्चा आहे, खोकेबाई टीव्ही नाईनला सापडतो मात्र पोलिसांना सापडत नाही.
पण ही, ही पोलिसांची अकार्यक्षमता आहे ना. जर कृष्णा आंधळे आजही सापडत नाही मी आबवण्याची, हे दुर्दैवी आहे. आणि तेव्हा मी बोललेलो की तुमच्या या राजकीय जे काही चालू आहे साठमारी, त्याच्यामुळे तो पुणी पोली-, पोलिसांच्या वर्दीचा सन्मान घालवतात. पोलिसांच्या वर्दीला सामान्य माणूस नाही, सर्वसामान्य सुद्धा, श्रीमंत सुद्धा, गरीब सुद्धा सगळे घाबरले पाहिजेत वर्दीला. त्या वर्दीची भीती गेली तर या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अराजकता मागे.